नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेतील बुध्दिमत्ता चाचणी या घटकातील कूट प्रश्न या घटकातील गणिती कोडी या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. गणिती कोडी या उपघटकात गणिती कोडी हे मनोरंजक गणिताचा एक भाग आहे. गणिताचे कोडे गणितीय किंवा संख्यात्मक तथ्ये, नियम आणि वस्तूंवर आधारित आहेत किंवा या प्रश्नाच्या निराकरणासाठी गणितीय तर्क विचार गरजेचा असतो. गणित म्हणजे संख्या, आकार, प्रमाण यासारख्या अमूर्त विषयांचा समावेश असलेले शास्त्र असल्याने आपल्या तार्किक क्षमतेचा विकास होण्यासाठी या प्रकारच्या गणिती कोडी सोडवण्याचा सराव महत्त्वाचा असतो. या उपघटकावर आधारित प्रश्नात गणिती आकडेमोडीवर आधारित प्रश्न विचारले जातात. प्रश्नात दिलेल्या माहितीनुसार गणिती मांडणी करून या उपघटकावरील प्रश्न सोडवता येतात. उदाहरणे सोडवताना संख्यांचे प्रकार, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, वर्गसंख्या, घनसंख्या या पाठ असल्यास लवकरात लवकर ही गणिती कोडी सोडवता येतात. उदाहरण, एका तारेचे 5 समान भाग करावयाचे असल्यास ती तार किती ठिकाणी कापावी लागेल? स्पष्टीकरण, कोणतीही तार एका ठिकाणी कापल्यास तिचे 2 भाग तयार होतात. तार 2 ठिकाणी कापल्यास 3 भाग तयार होतात. 4 ठिकाणी कापल्यास 5 समान भाग तयार होतील. म्हणून याप्रमाणे तारेचे 5 समान भाग करावयाचे असल्यास ती तार 4 ठिकाणी कापावी लागेल. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. उदाहरण 2, शेजारील आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? अशा प्रकारच्या चौकटीत आडवी, उभी, तिरकस बेरीज करून आपण याचे उत्तर शोधू शकतो. दिलेल्या प्रश्नात दिलेल्या चौकटीत उभी, आडवी, तिरपी बेरीज समान येते, म्हणजेच 2 + 9 + 4 बरोबर 15, 2 + 7 + 6 बरोबर 15, 9 + 5 + 1 बरोबर 15. या पद्धतीने विचार केल्यास मधल्या चौकटीत आडवी बेरीज केल्यास 7 + 5 बरोबर 12, प्रश्नचिन्हाच्या जागी 3 टाकल्यास 7 + 5 + 3 बरोबर 15. त्याचप्रमाणे शेवटच्या चौकटीत 8 + 4 12 आहे व 12 + 3 15 येतो, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी 3 टाकल्यास 4 + 3 बरोबर 7, 7 + 8 बरोबर 15, म्हणून दिलेली बेरीज 15 ही बरोबर येईल, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी 3 हा अंक येईल आणि पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर असेल. अशा प्रकारे तार्किक क्षमतेचा विचार करून आपण यावरचे प्रश्न सोडू शकतो. उदाहरण 3, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय निवडा.
2 24 4, 4 44 7, 3 32 प्रश्नचिन्ह. या प्रकारच्या प्रश्नात वेगवेगळ्या संख्यांमधील बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रियांचा विचार करून योग्य पर्याय निवडावा लागतो. स्पष्टीकरण: दिलेल्या चौकटीत पहिली व तिसरी संख्या यांची बेरीज करून त्याला 4ने गुणल्यास मधली संख्या येते. म्हणजेच 2 अधिक 4 बरोबर 6 व 6 गुणिले 4 बरोबर 24, म्हणून मधली संख्या 24 आली. दुसऱ्या चौकटीत 4 अधिक 7 बरोबर 11 व 11 गुणिले 4 बरोबर 44. याच पद्धतीने तिसऱ्या चौकटीत मधली संख्या 32 आहे, म्हणून 32ला 4ने भागल्यास 8 हे उत्तर येतं व 8 हे उत्तर पहिल्या व तिसऱ्या संख्येची बेरीज येण्यासाठी शेवटच्या चौकटीत 5 ही संख्या असावी लागेल, म्हणून 3 अधिक 5 बरोबर 8 व 8 गुणिले 4 बरोबर 32, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी 5 हा अंक येईल. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर असेल.